राज्याचा मंत्रिमंडळ विस्तार येत्या पावसाळी अधिवेशनाआधी होईल असं महत्त्वाचं विधान शिवसेनेच्या संजय शिरसाट यांनी केलेलं आहे. राज्य सरकारचं हे शेवटचं अधिवेशन आहे, त्यामुळे मंत्रिमंडळ विस्तार झाल्यास तो अधिवेशनाच्या आधी होणार असं शिरसाट यांनी म्हटलेलं आहे. मंत्रिमंडळ विस्तार अधिवेशनाच्या आधी होणार असल्याचं वक्तव्य शिरसाट यांनी केलेलं आहे. राज्य सरकारचं हे शेवटचं अधिवेशन आहे, त्यामुळे विस्तार अधिवेशनाच्या आधीच होईल असं शिरसाट यांनी म्हटलंय.
सर्वांचं लक्ष लागलेलं आहे, सर्वांचं लक्ष, शेवटचं अधिवेशन आहे, सर्वांचं लक्ष लागलेलं मंत्रिमंडळ विस्ताराकडे. कधी होणार मंत्रिमंडळ विस्तार?
मंत्रिमंडळाचा विस्ताराचा हा निर्णय आम्ही कोणीच घेऊ शकत नाही. हा सर्वस्वी अधिकार मुख्यमंत्र्याचा आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्याचा आहे. मला वाटतं तुमच्या माध्यमातून आम्ही पाहतोय की काही हालचाली चालू आहेत. जर झाला तर अधिवेशनापूर्वी हा विस्तार होईल असं एकंदरीत वाटतंय.
नक्कीच ते संजय शिरसाट यांनी सांगितलेलं आहे, यांनी खूप खूप मोठं भाष्य केलेलं आहे. जर मंत्रिमंडळ विस्तार झाला तर ह्या अधिवेशनाच्या आधीच मंत्रिमंडळ विस्तार होईल असं महत्त्वाचं भाष्य संजय शिरसाट यांनी केलेलं आहे. ब्रिजन रवीसह कपिल राऊत, झी मीडिया, mumbai.